नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज पाच नोव्हेंबर बुधवार, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी महादेवांच्या मंदिरात जाऊन सातशे पन्नास वाती प्रज्वलित केल्या जातात, ज्याला त्रिपुरवात असं देखील म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातशे पन्नास वाती कशा प्रज्वलित करायच्या, कुठे प्रज्वलित करायच्या, मंत्र कोणता म्हणायचा, त्रिपुरवात प्रज्वलित करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, अशी संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्रिपुरारी पौर्णिमा यालाच कार्तिक पौर्णिमा, देवदिवाळी असं देखील म्हणतात. या दिवशी महादेवांनी त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला होता. या आनंदामध्ये या दिवशी ही पौर्णिमा साजरी केली जाते, म्हणजेच देवदिवाळी साजरी केली जाते. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सातशे पन्नास वाती प्रज्वलित करण्याला अतिशय महत्त्व असतं. जो कोणी आपल्या घरात किंवा महादेवांच्या मंदिरात सातशे पन्नास वाती प्रज्वलित करतो किंवा करतात त्यांच्या घरात सुख समृद्धी, सुख शांती हे नांदतं. आणि म्हणूनच आपण सौ सर्वांनी आपल्या घराच्या भरभराटीसाठी घरात अखंड लक्ष्मी वास करावी यासाठी महादेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे. आता यासाठी तुम्हाला सातशे पन्नास कापसाच्या वाती ह्या कोणत्याही पूजेच्या दुकानातनं घेऊन यायच्या आहे. तुम्हाला सातशे पन्नास वातींचा बंडल मिळेल किंवा साडेतीनशे किंवा अडीचशे वातींचा बंडल मिळेल. तुम्हाला एकूण साडेसातशे वातींचा बंडल आणायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या वाती प्रदोष काळात प्रज्वलित करायच्या आहे. तुमच्या घराजवळ जिथेही महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात देवघरासमोर जरी या वाती प्रज्वलित केल्या तरी चालेल. यासाठी आपल्याला हा एक बंच घ्यायचा आहे. आपल्याला हा बंच शुद्ध गाईच्या तुपात भिजवून ठेवायचा आहे. बघा, या वाती आणल्यानंतर तुम्हाला त्या एका वाटीत तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पूर्ण भिजेल असं तुम्हाला तूप घालून या वाती तुम्हाला भिजत ठेवायच्या आहे. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजेपासून ते तुम्ही अगदी दहा वाजेपर्यंत केव्हाही प्रदोष काळामध्ये ह्या वाती तुम्ही प्रज्वलित करायच्या आहे. आता ह्या वाती प्रज्वलित करण्याचा शुभ मुहूर्त हा हा पाच नोव्हेंबरला बुधवारी संध्याकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकता. ज्यांना सत्यनारायण पूजा करायची आहे त्यांनी पाच नोव्हेंबर बुधवार या दिवशी प्रदोष काळात सत्यनारायण पूजा देखील करायची आहे.
आता तुम्ही ज्यावेळेस वाती प्रज्वलित करायला घेणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला घराच्या बाहेर दरवाजाच्या बाहेर दोन पणत्या प्रज्वलित करायच्या आहे. तुळशी पुढे दिवा लावायचा आहे. बघा, या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते. या दिवशी पणत्यांची आरस केली जाते. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं दीपदान या दिवशी करायचं आहे. तुम्हाला अंगणात, खिडकीत, गॅलरीत, बाल्कनीत, घरात, किचनमध्ये जिथे पाणी भरून ठेवतो तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी ह्या वाती प्रज्वलित करायला बसणार आहात तिथे अगोदर तुम्हाला हळदी कुंकू थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यावर तुम्हाला एक मोठं मातीचं भांडं, मातीचं भांडं नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील तामण देखील घेऊ शकतात. या तामणात देखील तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकतात. तुम्हाला त्यावर हे भांडं ठेवल्यावर यात तुपाच्या वाती काढून घ्यायच्या आहे. हा बंच असतो, हा बंच थोडा तुम्हाला मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा बंच एका बाजूने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. पंधरा एक मिनटं ह्या वाती जळायला लागतात, तोपर्यंत आपल्याला तिथे बसून काही सेवा करायची आहे. यामध्ये तुम्ही ओम नमः शिवाय हा साधा सोपा मंत्र म्हणू शकतात, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणू शकतात, महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही रुद्रपाठ, शिव महिमा स्तोत्र, शिव चालिसा, शिव कवच, शिव अष्टोत्तर नामावली या स्तोत्रांचं मंत्रांचं देखील तुम्ही पाठ करू शकतात. बघा, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. याला थोडा वेळ लागतो, त्यासाठी तुम्ही घरातील कामं करून घ्या किंवा स्पेशली थोडा वेळ देऊन तुम्हाला ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे आणि ह्या सेवा करायच्या आहे. अगदी सोप्या सेवा आहे. आता ह्या वाती प्रज्वलित केल्यानंतर जोपर्यंत त्या तेवत आहे तोपर्यंत सेवा करायची आहे. जेव्हा ह्या वाती प्रज्वलित होत असताना किंवा ह्या वाती विझायला लागतील त्यावेळेस आपल्याला थोडंसं दूध घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे दूध आपल्याला यावर टाकायचं आहे आणि आपल्याला ह्या वाती आपल्याला शांत करायच्या आहेत. बघा, शांत झाल्यानंतर आपल्याला याची राख आपल्या कपाळाला घरातील सर्वांना लावायची आहे आणि बाकीचं राहिलेलं आपल्याला एखाद्या झाडाखाली हे निर्माल्य टाकायचं आहे. अत्यंत सोपी अशी ही पूजाविधी आहे. आपण सर्वांनी नक्कीच सातशे पन्नास वाती आपल्या घराच्या सुखासाठी, आपल्यासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी आवर्जून प्रज्वलित करायचे आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.